नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, मी याआधी व्हिडिओ टाकला होता की आमचा जाग हरवला आहे आणि ज्याला कोणी हा भेटेल जाग, म्हणजे ज्या पण अवस्थेत भेटेल त्याला आम्ही योग्य ते इनाम देऊ असं मी कळवलं होतं सगळ्यांना. पण कोणी आम्हाला याबद्दल माहिती नाही दिलेली. जाग आमचा एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजीपासून बेपत्ता होता. म्हणजे आमचं farm house जे आहे, जे आमचं इकडचं घर आहे गावखडी गावातलं, ते तर या घरापासून चालत पंधरा farm house आहे.
मिनटं अंतरावर.
म्हणजे इथून जर आपण गेलो तर शॉर्टकट आहे. आणि आमचा जो जाक आहे त्याला आम्ही फार्म हाऊसवर ठेवलं होतं. फार्म हाऊसवर यासाठी ठेवलं होतं कारण इथे खूप धोकादायक आहे असं म्हणजे वातावरण आमचं जे घर आहे तिकडे. कारण याआधी पण आम्ही ब बरेच पाळीव प्राणी पाळले होते आणि ते संशयास्पदरित्या काही ना काही कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला होता. आणि म्हणून जाकला या सर्व गोष्टींपासून वाचवण्यासाठी आम्ही आमच्या फार्म हाऊसवर ठेवलं होतं. आणि पण जरी फार्म हाऊसवर ठेवलं होतं तरी पण त्याला आम्ही व्यवस्थितरित्या त्याचं आम्ही रक्षण करत होतो. जेवायला घा देणं वगैरे टाईम टू टाईम. आणि दुसरं म्हणजे आम्ही दिवसभर त्या फार्म हाऊसवर, माझा भाऊ तर फार्म हाऊसवर असतो दिवसभर आणि इथे कधीतरी तो आमच्यासोबत यायचा जाक. आम्ही ॲक्च्युली दाखवतच नव्हतो घर त्याला, पण कसं आम्ही कधी ना कधी असं जाकला सुटं ठेवत होतो. तिकडे सुट्टाच असायचा तो दिवसभर, त्याला काय बांधलेलं नसायचं. आणि त्यांनी ते हे घर आमचं शोधून काढलं. तुम्हाला माहितीच आहे की कुत्रा हा किती इमानी प्राणी असतो आणि बुद्धिवान असा हा प्राणी असतो. तर त्याला तिकडे ठेवण्यामागे हाच उद्देश होता की या आधीचे जे आमचे कुत्रे किंवा मांजर यांचा असंच संशयास्पदरित्या मृत्यू झाला होता आणि आताही तसंच घडलं. आमचा म्हणजे आम्हाला कोणी कळवलं तर नाहीच आमचा जाग कुठे आहे काय आहे. सर्व सर्वजणांची अगदी पाळीव प्राणी आम्हाला दिसत आहेत, कुत्रे मांजर त्यांनी पाळलं त्यांना काही नाही होत, पण आमच्या घरात मात्र आम्ही पाळले ना की त्यांना काही ना काही तरी होतं आणि ते संशयास्पदरित्या मरतात. तर आता तसंच झालं की आमचा जाग म्हणजे अचानक आम्हाला कोणी कळवलं तर नाहीच, आमचा जाग नाही देवाघरी गेला आहे, आम्हाला कोणी कळवलं नाहीच. त्याची म्हणजे ही आमचीच बाग आहे आणि या बागेतून तो शॉर्टकटने जाग यायचा. आणि त्या दिवशी मला वाटते संध्याकाळच्या सुमारास संध्याकाळी त्याला बा आम्ही त्या घरामध्ये ठेवू म्हणून तो म्हणजे दिवस सुट्टाच होता तो. आणि जेव्हा
आमची घरी जायची वेळ झाली तेव्हा आम्ही त्याला घरात ठेवू.
म्हणून तो तिकडून निघून गेला. आणि निघून गेल्यानंतर माझा भाऊ आणि अश्विनी, भावाची मिसेस अश्विनी, ते तिथेच होते. आणि तिथून आल्यानंतर आम्हाला असं वाटलं, म्हणजे अश्विनीला वाटलं, भावाला वाटलं की तो घरी इथे येईल म्हणून, पण घरी आल्यानंतर पाहिलं तर नाही आला. आम्ही खूप शोधाशोध केली पण नाही आलेला. आणि मग तिने मला फोनवर कळवलं की असं असं झालं आहे, जाक आलेला नाही आहे.
आणि नाहीच भेटला जॅक आम्हाला. पण परिस्थिती अशी झाली की हीच ती आमची बाग, आमचा जॅक ह्याच बागेमध्ये त्याची डेड बॉडी मिळाली. आजूबाजूच्या सगळ्या लोकांना माहिती होतं इथल्या, पण आम्हाला कोणी नाही कळवलं. इवन त्याची डेड बॉडी वास येऊ नये म्हणून लोकांनी फिनॉईल ओत ओतलं, ते कष्ट घेतले. त्याच्या गळ्यात पट्टासुद्धा होता, पण कोणाला अशी म्हणजे इच्छा आहे इच्छा झाली नाही की तुमच्या बागेत तो पडला आहे डॉग, असं असं मरून पडलं आहे, कोणाचं आहे, हे कोणाला इच्छा नाही झाली. आमच्या बागेमध्ये येऊन लोकांनी वास येऊ नये म्हणून फिनॉईल टाकलं, खूप खबरदारी घेतली, पण कोणी सांगितलं नाही. आणि आम्हाला एकदम माहिती, आम्ही एन्क्वायरी केली तेव्हा सांगितलं की काहीतरी कुत्र्यांचा आवाज येत होता, माकडांचा आवाज येत होता, पण कोणी त्या जॅककडे जाऊन जवळ जाऊन नाही पाहिलं कोणी की काय झालं असेल, नाही पाहिलं कोणी. कारण मी मुंबईला बघते, अगदी रस्त्यामध्ये जरी प्राण्यांचं असं काही झालं तर त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो करतात मुंबईची लोकं, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात. तिकडे रस्त्यावर असे कित्येक प्राणी, मांजर, कुत्रे असतात, त्यांना जेवण घालतात, इतकी त्यांची काळजी घेतात. पण इकडे कुणाला असं अशी दया आली नाही. किंवा जेव्हा त्यांना कळलं की ते आवाज येतोय, माकडांचा आवाज, कुत्र्यांचा आवाज, नक्की काय झालं, कुत्र्याचा कशा प्रकारे मृत्यू झाला हे नाही माहिती. ते आपण नाही बोल बोलू शकत की कोणी मारलंय त्याला, पण त्याचा संशयास्पद रूप रित्या मृ मृत्यू झालेला आहे. आणि हे आम्हाला कळलं कधी की ज्या वेळेला अश्विनी कचरा टाकायला आली, म्हणजे तीन तारीखला मी आले, आम्ही मुंबई मुंबईहून आलो तो दिवस, जेव्हा तीन तारीखला अश्विनी आली तेव्हा त्याचा अक्षरशः स्केलेटोन सापळा तिकडेच पडलेला आहे. इथे एन्क्वायरी केली की तेव्हा कळलं की ते खूप दिवस झाले मरून पडले, पण कोणी नाही सांगितलं आम्हाला. कारण ज्या छोट्या छोट्या मुलांना विचारलं तर छोट्या मुलांनी सांगितलं माकडांचा आवाज येत होता, कुत्र्यांचा आवाज येत होता, पण माहीत नाही त्यांना सुद्धा काय झालंय. पण जरी आम्हाला कळलं असं की तो तडफडतोय, काय होतंय घरी, तुमच्या बागेत पडलाय, अरे त्याला पट्टा पट्टा टाकला होता. आपण जे प्राणी आपण पाळतो त्यांच्या गळ्यात पट्टा असतो, पट्टा. तुम्ही नका, मला म्हणायचं की तुम्ही नका त्याच्यावर करू उपचार, सांगणं काम होतं, मग नाही कोणी सांगितलं. आज माझा जॅक नाही राहिलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे की आपण आपल्या घरी जेव्हा प्राणी पाळतो तेव्हा आपल्या ते घरातला एक सदस्य होऊन जातात आणि आपल्याला खूप फील होतं. मला आज गेल्या चार पाच दिवस मी झोपले नाही आहे, माझा बी पी हाय झाला, मी नाही झोपले सतत, मला स्वप्नामध्ये पण जॅक, कारण मी जेव्हा जेव्हा येत होते मी मुड्यावर जात होते, त्याला बिस्किटचे पुडे वगैरे घेऊन, त्याला ज्याला जे काय आवडते ते मी त्याला खायला घेऊन जायची. ते पण ज्याने पण कोणी केलं असेल ना असं, जर माणसाने मारलं असेल हे, तर तो माणूससुद्धा असाच तडफडत मरणार आहे, असाच तडफडत मरणार आहे. ज्याने पण कोणी मारलं, जर कोणी श्वापद जंगली बिबट्याने मारला किंवा काय मारलं ते आपल्याला माहिती नाही, मग ते आपण ॲक्सिडेंट म्हणू. पण कोणी इंटेन्शनली मारलं असेल ना तर त्याचेही असेच हाल होणार आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या आधी पण असं झालं होतं, म्हणून मला संशय येतो की काय नक्की झालं असेल. असं वाटतं की इथे सी सी टी व्ही हवा असता, सी सी टी व्ही असं कळलं असतं काय झालंय नक्की. कारण या वेळेला यापूर्वी पण असं झालं होतं. आमचं मा आमची मांजर पाळलेली की दहा ते दहा ते बारा वर्षे ती आमच्यासोबत होती आणि तिला पिल्लं झाली होती. आम्ही मोड्यावर गेलो होतो आणि मोड्यावरून जेव्हा घरी आलो, मोडाव म्हणजेच ते समजा जिकडे farm house आहे, घरी जेव्हा आम्ही आलो तेव्हा पिल्लं रडत होती आणि मांजर न मांजर मरून पडली होती आमची गुड्डी. माहीत नाही तिला विष घातलं कोणी, काय केलं नाही माहिती. ही झाली अल आतीची गोष्ट. त्याच्या आधी चिमी नावाची आमची एक कुत्री होती, चिमी. तिला पण मी इतका जीव लावला होता, आम्ही इतका जीव लावला होता. ती प्रेग्नंट होती, कोणीतरी तिला विष घातलं, माहीत नाही, ती पण संशयास्पदरित्या मेली. त्यानंतर दुसरा एक आमचा टॉमी, टॉमी म्हणून नावाचा एक कुत्रा आम्ही पाळला होता. तो कुत्रासुद्धा एवढा जीव लावून गेला, एवढं त्याला सगळं कळायचं माणसांप्रमाणे. आणि नंतर गोणीमध्ये भरलेला बांधून त्याचं कोणीतरी त्याला मारून टाकलं, ते आम्हाला पोती भेटली. ही दुसरी गोष्ट आहे. त्याच्यानंतर आम्ही परत एक आमचा एक टॉमी नावाचा कुत्रा होता, त्या कुत्र्याला मी एवढा जीव लावला, एवढा जीव लावला, तो त्या कुत्र्याचं तर एवढं भयंकररित्या केलं ना इथल्या माणसांनी, म्हणजे त्याच्या तोंडावर कोणी कोयता मारला की काय माहिती नाही, त्याची बाजूची आतमध्ये गेली आणि जीभ बाहेर आलेली. आणि तो अशाच स्थितीमध्ये त्याचं हे झालं ना की तो गेला, तो तसाच गेला निघून, तो थांबलाच नाही. आणि तो मग काही दिवसांनी आम्हाला त्याचं त्याची बॉडी सापडली. आमच्या या जॅकच्या पूर्वी पण, म्हणजे ह्या जॅकला तीनच वर्षे झाली, लहानपणापासून आम्ही याला पाळलं होतं. आणि यापूर्वीसुद्धा एक होता कुत्रा, त्याला पण आम्ही ना नाव दिलं होतं जॅक, आणि त्याचंच नाव या जॅकला दिलं. तर त्या जॅकलासुद्धा आम्ही तिथे farm हाऊसवरच ठेवलं होतं. आणि तो जॅक पण कसा होता की त्याला कळलं मी आले इकडे की तो तिकडून यायचा. आणि तो तसाच एक दिवस मी इकडे आले होते शोधत शोधत, तो या आमच्या घरी आला. आणि घरी आल्यानंतर श्रेया इकडे ये, आणि श्रेयाने त्याला पाहिलं. श्रेया मला म्हणाली की मावशी जॅक बघ हलत नाही आहे, जॅक बघ हलत नाही आहे. तेव्हा आम्ही बघितलं की जॅकच्या तोंडातून फेस येत होता. म्हणजे त्यावेळेला सुद्धा तो इथे आला आणि इथेच मेला, तो इथेच गेला, तो सुद्धा जॅक इथेच, आणि आमच्याच ठिकाणी आमच्या घरी घराच्या इथे येऊनच गेला, तिथेच त्याने जीव सोडला. आणि ह्याचं पण तसंच झालं, ही आमचीच बाग आहे आणि या आमच्याच बागेमध्ये येऊन त्यांनी जीव सोडला. तो येत असावा पण बिचाराची तिथे येईपर्यंत नाही झाली त्याची, त्याला ताकद नाही राहिली. पण हे नाही कोणी चांगलं केलं की तुम्ही मेल्यानंतर त्याची बॉडी म्हणजे आमच्या बागेमध्ये येऊन फिनॉईल टाकता वास येऊ नये म्हणून. पण ज्या वेळेला तुम्हाला कळलं, माहिती होतं सगळ्यांना, कोणी येऊन हिंमत नाही झाली, कोणी येऊन सांगितलं नाही की तुमच्या बागेमध्ये त्याचा पट्टा आहे गळ्यामध्ये, नाही सांगितलं कोणी. खूप वाईट झालं हे, खूप वाईट झालं.
असं नाही करायचं. जीव घेऊन काय मिळतं? मी असं पण बघितलंय, अगदी कोंब कोंबड्या कोंबडीसुद्धा त्यांच्या बाजूच्या ह्याच्यामध्ये गेली की कोंबडी पण विष घालून मारली. अरे मी म्हणते मुका प्राणी, तू मुक्या प्राण्याला बोलता येतं काय? काय करता येतं काय? तुमची दुश्मनी असेल, कोणाची दुश्मनी असेल, मुक्या प्राण्यांवर का काढता तुम्ही दुश्मनी? मुक्या प्राण्यांनी काय केलं त्याला बोलता येत नाही. आमचा बिचारा जाग गेला, काय मिळालं? इवन त्याची बॉडीसुद्धा जेव्हा तो मरून पडला इकडे, ते सुद्धा कोणाला वाटलं नाही की घरी येऊन सांगावं की तुमच्या बागेत पडलाय. एक ॲक्च्युली तो जेव्हा तडपडत होता तेव्हा जरी कोणी सांगितलं असतं, मी त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असतं. भावाला सांगितलं असतं, मी मुंबईला होते, मी मुंबईहून व्हिडिओ बनवला की ज्या कोणाला सापडला तर ज्याला आम्ही जे काय आहे योग्य तो इनाम देऊ आम्ही, हे सुद्धा मी टाकलं होतं. त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करू शकत नव्हते का मी? पण नाही, कोणाला बुद्धी नाही झाली आहे, नाही झाली बुद्धी. तर माझा हा व्हिडिओ बनवण्याचा हाच उद्देश होता की आपल्याला कळावं. आणि ज्या वेळेला तो सापळा बघितला तेव्हा आम्हाला आमचा शेवटी तो आमचा फॅमिली मेंबर, आम्हाला कळणार ना तो कसा आहे काय आहे. ज्या वेळेला आम्हाला दिसली त्याची बॉडी त्यावेळेला पूर्ण त्याच्या मा मांस नव्हतं, पण ते केस पडले होते, केस त्याच्या त्या त्या केसांवरून आम्ही ओळखलं की हा आमचा जॅक आहे. त्या मला खूप दुःख झालेलं आहे. तो कुत्रा म्हणजे कुत्रा नव्हता आमच्यासाठी, एक फॅमिली मेंबरच होता. माझ्यासाठी नाही, सगळ्यांनाच दुःख झालेलं, सगळ्यांनाच. अशी स्थिती करून ठेवली की आम्ही त्याचं अंत्यविधी पण नाही करायला आम्हाला मिळाला, काहीच नाही मिळालं करायला. अशा स्थितीमध्ये आमचा जॅक सापडला आम्हाला. खूप मी अगदी म गेले चार दिवस झाले मला झोप नाही लागत आहे. मी आल्यापासून, मला ज्या दिवशी आले त्याच दिवशी मला अश्विनीने ही बातमी दिली. मला जवळ जाऊन बघावं अशी पण हिंमत नाही झाली, मी नाही गेले जवळ. आता पण मी शूटिंग घ्यायला सांगितलेलं आहे, ते पण अश्विनीला असंच सांगितलं व्हिडिओ बनवायला, आणि तो मी व्हिडिओ दाखवणार. मला नाही हिंमत होत आहे, कारण असा होता तो जॅक, असा होता, खूप अतिशय प्रेमळ होता, त्याला खूप कळायचं. म्हणजे माझा भाऊ त्याला गाडीने फिरवायचा, कारमधून फिरवायचा त्याला भाऊ माझा कुठे कुठे. आणि गा कार आमची दिसली ना, नॅनो कार येलो की तो त्याला ओळख ओळ ओळखायचा, तो टुनकन उडी जाऊन आतमध्ये ब बसायचा. आणि कोणावर कधी त्याने विनाकारण हल्ला नाही केलेला. आणि आमचं घर इथून लांब आहे ना, इकडून तो या रानातून त्या खाजणामधून यायचा तो चालत. असे पाय तिकडे माती पूर्ण असं चिखल चिखल आहे, ते चिखलामध्ये पाय बुडलेले असायचे आणि तो घरी यायचा. बिचारा आला असेल. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, की आमचं घर याच्या इकडून इथून दोन मिनटं चालत अंतरावर आहे, माहीत नाही. आणि इकडून मोड्यावरचं farm house आमचं पंधरा मिनटं अंतरावर घर आहे. तो चालत चालत तिकडून आला आणि इथे त्याने प्राण सोडला. इथे प्राण सोडला तर इथे प्राण सोडला. तो घरी जाऊन कोण नाही घरी म्हणून परत गेला की कसं काय नाही माहिती. पण मग इकडे येऊन जिकडे आमचं घर आहे, आपल्या माणसांमध्ये त्यांनी येण्याचा प्रयत्न केला असावा, कारण इथे सापडली त्याची बॉडी अगदी आमच्या या घराच्या जवळ. अतिशय दुःखदायक आहे, अतिशय दुःखदायक आहे. आता मला भविष्यात असं वाटणारच नाही कधी असे प्राणी पाळावे, नाही वाटणार. मला हेच सांगायचं आहे की असं नका ना करू. काय मिळतं तुम्हाला असं करून?
बरं, तुम्हाला जर कळलं तर येऊन सांगा ना, का नाही सांगितलं आम्हाला कोणी? जो आहे ना आमचा शिकारी कुत्रा होता, म्हणजे अतिशय उंच उंच असा होता आणि लांबीने सुद्धा बराच हे होता. आणि त्याचं एक हे होती की कुत्रे आहेत ना इकडचे जे गावठी कुत्रे आहेत ना, ते त्याला बघूनच घाबरायचे, म्हणजे त्याच्या कोणी जवळच नाही यायचं असा तो होता. तो भुंकल्यावरच पळून जायचे. त्याच्यामुळे कोणी कुत्र्याने मारू शकतं असं होऊ शकत नाही, नाही मारू शकत. आणि मुख्य म्हणजे ती काय रात्रीची वेळ नव्हती. तो जेव्हा इकडून निघून गेला ना, मोड्यावरून तिकडून त्या घरातून निघून गेला ना, ती रात्र नव्हती, संध्याकाळच्या वेळेला. आणि संध्याकाळच्या वेळेला बिबट्या येऊ शकत नाहीये. त्याच्यामुळे त्याचा जो मृत्यू झालेला आहे पूर्णतः संशयास्पदरित्या झालेला आहे. बि बिबट्याने मारला असता तर तो घेऊन गेला असता. म्हणजे पूर्णतः पूर्ण त्याची पूर्ण बॉडी होती, त्याच्या बॉडीचा कुठलाही पार्ट गेलेला नाही. म्हणजेच त्याला कुणीही हे केलेलं नाहीये, जंगली प्राण्यांनी मारलेलं नाहीये, हे संशयास्पदरित्या मारलेलं आहे कुणी, हे आता सिद्ध झालेलं आहे. आहे विष घालून त्याला म्हणा खायला दिलेलं आहे कोणीतरी, असंच काहीतरी झालेलं आहे, दुसरं काही नाही.